नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण 15 वित्त आयोगातून सिमेंट काँक्रीटचा रस्ता काम कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामीण भागामध्ये गावचा विकास करण्यासाठी 15 वित्त आयोगातून मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार निधी देत आहे. 15 वित्त आयोगाचे काम हे आराखड्याप्रमाणे चालते. आराखड्यामध्ये जर सिमेंट काँक्रीट रोडचे काम असेल तर आपण सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम करू शकतो. आराखड्यामध्ये जर सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम नसेल तर आपण काम करू शकत नाही. त्याकरिता आपल्याला असणाऱ्या आराखड्यामध्ये बदल करावा लागेल व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीने आराखड्यात बदल करता येईल व त्याप्रमाणे काम करता येईल. सर्वप्रथम ग्रामसभेकडून सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम करण्याचे ठराव करून मान्यता घ्यावी लागेल. मान्यता घेतल्यावर ग्रामपंचायतीने बांधकाम विभाग यांना पत्र लिहून इस्टिमेट तयार करण्यास सांगावे व कामाची तांत्रिक मान्यता घ्यावी. तांत्रिक मान्यता घेतल्यानंतर काम सुरू करण्यात यावे. काम सुरू करत असताना सिमेंट, वाळू, खडी यांचे टेस्ट रिपोर्ट करणे बंधनकारक असेल. तसेच आपल्या ग्रामपंचायतीच्या लॉगिन IDने कामाबाबत ॲडमिन अप्रूव्हल व टेक्निकल अप्रूव्हल घ्यावा लागेल. त्याप्रमाणे grampanchayat सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम करेल व काम पूर्ण झाल्यावर बांधकाम विभाग अभियंता यांना पत्र लिहून MB बनवण्यास सांगेल. त्याप्रमाणे उपअभियंता हे कामाच्या ठिकाणी भेट देतील व मोजमापे घेतील व त्या ठिकाणी कामाचा बोर्ड लावला आहे का याची पाहणी करतील व त्याप्रमाणे MB व CC तयार करतील व कामाचे फोटो जोडतील व कार्यकारी अभियंता यांच्याकडे तपासणीसाठी पाठवतील. कार्यकारी अभियंता हे MBCC तपासून सही करतील व बिल अदा करण्यास परवानगी देतील. त्याप्रमाणे ग्रामपंचायतच्या लॉगिन IDने कामाचे फोटो एमसॉफ्टमध्ये अपलोड करून मान्यता देतील व ग्रामसेवक यांच्या मेकर IDने पेमेंट करण्यास परवानगी देतील. तसेच सरपंच हे चेकर IDने बिल अदा करण्यास परवानगी देतील. वरीलप्रमाणे 15 वित्त आयोगाचे बिल अदा करण्यात येईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.